नमस्कार सगळ्यांना. आज sebiनं एक मोठी घोषणा केलेली आहे. ही घोषणा म्युच्युअल फंड आणि गुंतवणूकदारासाठी फार महत्त्वाची आहे. म्हणजे कसं, अगोदर काय होतं म्युच्युअल फंडमध्ये, आपण जेव्हा एखादी sip करतो किंवा इन्व्हेस्टमेंट करतो म्युच्युअल फंडमध्ये, तेव्हा काय होतं पहिल्यांदा, म्हणजे पहिली हिस्ट्री मी तुम्हाला सांगतोय की पहिले ऑफलाईन होत होते, आता हळूहळू ऑनलाईन झाले म्युच्युअल फंड. आणि ह्या दोन तीन वर्षामध्ये म्युच्युअल फंडमध्ये प्रचंड लोकांनी गुंतवणूक करायला चालू केलेली आहे. त्याच्यामुळे sebiनं हे मोठं पाऊल उचललेलं आहे. जवळजवळ आत्ताच्या ह्याला काल बातमी वाचली, सव्वीस करोडची इन्व्हेस्टमेंट ही म्युच्युअल फंडामध्ये आता झालेली आहे जवळजवळ. त्याच्यामुळे sebiने हे मोठं मोठी घोषणा उचललेली आहे, मोठं पाऊल उचललेलं आहे. तर ती अगोदर काय होतं की गुंतवणूकदार जेव्हा पै जेव्हा गुंतवणूक करत होता तेव्हा ना की ऑनलाईन गुंतवणूक करताना त्याला नॉमिनीज देणं द्यायचं भाग पडत होतं तिथं. म्हणजे नॉमिनीज हे एकच नॉमिनीज द्यायचा होता. आणि आत्ता काय केलेलं आहे, त्याच्यामध्ये काय प्रॉब्लेम होत होता माहिती आहे का, की एक नॉमिनीज असल्यानंतर काय होतं, एक कुटुंबात वाद असतात, उद्या चालून प्रॉब्लेम होतो, जर गुंतवणूकदाराचा मृत्यू झाला, अशा प्रकारच्या गोष्टीमुळे sebiनं आता एक घोषणा अशी केलेली आहे की तुम्ही जास्तीत जास्त दहा नॉमिनीज तुम्ही लावू शकता. हे फार महत्त्वाची घोषणा आहे, आपल्याला साधी वाटत असली तरी. काय होतं माहिती आहे, गुंतवणूकदारांचा मृत्यू झाला किंवा काहीतरी अपघात झाला, त्यावेळेला काय होतं की कुटुंबामध्ये फ्युचरला वादविवाद होतच असतात कुटुंबामधील व्यक्तींची. मग काय होतं, कुणी दावा करत नाही आहे असा ह्याच्यावरती काय होतं, त्याच्यामुळे प्रॉब्लेम क्रिएट होतात नंतर. त्याच्यामुळे sebiनं असं ठरवलं की दहा नॉमिनीज आपल्याला मोबिलिटी आहे, दहा नॉमिनीज ॲड करायची. तर त्याच्यामुळे काय होणार आहे की कुणालाही दावा करता येणार आहे दहामधल्यापेक्षा, दहामधल्यापैकी. आणि ते पण दहा असे निवडायचे आहेत, प्रेफरन्सनं निवडायचे आहेत. तुम्हाला पहिल्यांदा कोण वाटतंय, दुसऱ्यांदा कोण वाटतं, तिसऱ्यांदा कोण वाटतं, मग ते नंतर फ्युचरमध्ये कोणाबरोबर वाद आहेत, कोणाबरोबर कसं आहे, हे फ्युचर नंतर ठरवलं गुंतवणूकदार ठरवू शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं फॅक्टर म्हणजे याच्यामध्ये की पॉवर ऑफ अटर्नी हे जे आहे ते आपले असते ज्या त्या डीमॅट अकाउंटमध्ये. लक्षात घ्या तुम्ही, हे फार महत्त्वाचं आहे, ज्या त्या डीमॅट कंपनीमध्ये. तर sebiनं ह्याच्यामध्ये अशी घोषणा केलेली आहे की पॉवर ऑफ अटॉर्नीला अजिबात नॉमिनेशनची द्यायचं अजिबात हक्क नाही. नॉमिनीज पॉवर ऑफ अटॉर्नी कुणाला द्यायची हे अजिबात नाही. मग गुंतवणूकदारांना मृत्यू पडल्यानंतर त्यांना अधिकार राहणार नाही. बघा तुम्हाला मी सांगतोय, जास्तीत जास्त दहा लोकांना, बरोबर. sebiने या नियमाचा उद्देश असा केलेला आहे की मालमत्ता कमी करणे आणि गुंतवणूकदाराचे उत्तम व्यवस्थापन करणे. अनेक वेळा गुंतवणूकदाराचा मृत्यू झाल्यास किंवा गंभीर आजारी असल्यास गुंतवणूकदाराच्या कुटुंबाला सदस्यामध्ये वाद होतात आणि त्या रकमेवर कुणीच दावा करत नाही. यावर उपाय म्हणून sebiने हा निर्णय घेतलेला आहे. मग ह्या नॉमि नॉमिनीजला काय द्यावं लागेल, जसे की phone number, Aadhaar card number, driving licence इत्यादी आवश्यकता असते. म्हणजेच काय, वैयक्तिक माहितीच्या संदर्भात सर्व तपशील द्यावे लागणार आहेत आपल्याला. आणि तुम्हाला मगाशी सांगितल्यानुसार पॉवर ऑफ अटॉर्नीला नॉमिनी घोषित करायचा अधिकार sebiनं दिलेला नाही. हा फार महत्त्वाचा निर्णय आहे. तर आता sebiने आदेश पण दिलेत म्युच्युअल फंडाला की डिपॉझिटरीला की गुंतवणूकदाराला ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही पद्धतीनं तुम्ही नॉमिनी फॉर्म सबमिट करायला सांगा, पर्याय देण्याचे आदेश करून घ्या. तर ही होती आजची महत्त्वाची बातमी. धन्यवाद.